आता सध्या धर्मादायच्या निघाल्यात.
धर्मादायच्या हो राव, तू एक फॉर्म भरावा लागेल. आर आर बी ग्रुप डीचा असेल ना फॉर्म भरला?
भरलाय ना.
भरला ना तू?
हा, भरून लागल.
अरे हनुमान कसं काय आलाय?
हा घ्या वस्ताद पेढा.
हो, कशाबद्दल आहे पेढा?
सरळ सेवेतून पोस्ट काढली.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
हे घे सचिनराव पेढे. हा घ्या जीवनराव पेढा.
अरे कॉंग्रॅच्युलेशन हनुमान.
धन्यवाद, धन्यवाद.
चालतंय.
चालतंय.
याची कसं काय पोस्ट निघाली? हे तर दिवसभर अभ्यासिकेत बसून लायब्ररीत टाइमपास करत होता मोबाईलवर सारखा.
मोबाईलवर टाइमपास करणारा प्रत्येक विद्यार्थी टाइमपासच करते असं नाही की अभ्यासिकेत बसून मोबाईलवर टेस्ट बुक सुपर पास लाईव्ह बघत होता.
हम्म. मग त्याच्यामध्ये आर आर बी ग्रुप डीच्या करता येतील का तयारी?
अरे आर आर बीच्या तर आता बत्तीस हजार जागा आल्यात भाई, आणि आर आर बीचा बी सगळा अभ्यास तू सुपर पास लाईव्ह वर करू शकतोस. आर आर बी सोबतच S S C, banking, state सर्व्हिसेसच्या परीक्षा, सरळ सेवा भरती, सगळ्या परीक्षा म्हणजे तीनशे पेक्षा जास्त परीक्षांची लाईव्ह तयारी करू शकतो सुपर पास लाईव्ह वर. त्यासोबतच अनलिमिटेड री अटेम्प्ट येतं. त्यानंतर expert notes, P Y Q, test series सगळं आहे त्याच्यामध्ये. काहीच करायचं काम नाही, फक्त टेक्स्ट बुक अप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि सुपर पास लाईव्ह जॉईन करून टाकायचा. आणि ट्रायल तर फक्त पाच रुपयामध्ये, त्यामुळे टेन्शन नाही. आणि आता आर आर बीचा चान्स सोडून जमणार नाही, आपल्याला बी अभ्यास करावा लागेल. म्हणजे बाहेरून जरी समजा लोकांना वाटत असेल की आपण मोबाईलवर टाइमपास करतोय, पण आपण करतोय काय? सुपर पास लाईव्ह वर अभ्यास. आला का लक्षात?